श्रामणेर धम्म संस्कार प्रशिक्षण शिबीर, कुशीनारा बुद्ध विहार धम्म संस्कार प्रशिक्षण केंद्र, त्रिरत्न नगर, सोमठाणा, भद्रावती, चंद्रपूर या ठिकाणी 15 दिवसीय श्रामणेर व अनागारिका प्रशिक्षण शिबीर संपन्न होत आहे. आज 15 दिवस केलेल्या अभ्यासाचा आज अभ्यासानुसार घेण्यात आलेली परीक्षा, त्या परीक्षेच्या दिवशी परीक्षेला बसलेले श्रामणेर आहे, ते परीक्षा देत आहे. धम्मसंस्कार या विषयावर जे 14 दिवस शिकवण्यात आलेले आहे ते या परीक्षेमध्ये त्यांच्याकडून ते मुखोगत करून घेण्यात आलेले आहे. आज त्यांना ते प्रश्नपत्रिका देऊन त्यांच्याकडून ते पेपर सोडवून घेतला जात आहे. आज या प्रकारे त्यांची धम्माची एक्झाम सुरू आहे. 100 मार्काचा पेपर आज त्यांच्याकडून लिखित रूपाने करून घेतला जात आहे. 15 दिवसीय धम्मसंस्कार प्रशिक्षण शिबिराचा हा शेवटचा दिवस आहे. उद्याला बुद्ध पौर्णिमा 2025 ही पौर्णिमा संपन्न होणार आणि शिबिरसुद्धा उद्याची भगवान बुद्धाच्या जयंतीनिमित्त रॅली समाप्त झाल्यानंतर यांचा या परीक्षेचा निकाल होणार. त्यांना प्रमाणपत्र देऊन, बक्षीस देऊन त्यांना प्रोत्साहित केल्या जाईल. आणि आजचा हा दिवस शेवटचा दिवस आहे शिबिराचा, तो उद्या शिबिर संपन्न होणार. मुलं आणि मुली या शिबिरामध्ये 75च्या संख्येने उपस्थित होते.
या शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या अनागारिका पण मुली धम्मसंस्कार शिबिरामध्ये या सहभागी झालेल्या आहेत. सर्वांची आज धम्मावर परीक्षा आहे. 100 मार्काचा पेपर घेण्यात येत आहे. त्यामध्ये सहभागी झालेले हे संस्कार विद्यार्थी धम्मसंस्कारमध्ये सहभागी झालेले आहे. विद्यार्थिनी कुशीनारा बुद्ध विहार धम्मसंस्कार प्रशिक्षण केंद्र, त्रिरत्न नगर, सुमठाणा, भद्रावती, चंद्रपूर या ठिकाणी यांची आज धम्मावर परीक्षा सुरू आहे. या परीक्षेमध्ये सहभाग घेणारे विद्यार्थी एकूण 75 विद्यार्थी उपस्थित होते. उद्याला हे शिबिर समाप्त होणार. बुद्ध जयंतीची रॅली काढल्यानंतर हे उद्यापासून शिबिर समापन आहे, परंतु यांना सुट्टी 13 तारखेला बुद्ध जयंतीच्या दुसऱ्या दिवशी होणार.